भोसरी येथील प्रीतम प्रकाश महाविद्यालयाला राष्ट्रीय मूल्यमापन आणि मान्यता परिषदेच्या वतीने ब दर्जा प्रदान. भोसरी येथील भगवान महावीर एज्युकेशन सोसायटीच्या प्रीतम प्रकाश महाविद्यालयाची विद्यापीठ अनुदान आयोगाने नेमलेल्या तीन तज्ज्ञ सदस्य मूल्यमापन आणि मान्यता समितीने तपासणी केली आणि त्यांनी महाविद्यालयाच्या कामकाजाबद्दल व गुणवत्तेबद्दल समाधान व्यक्त करून सर्व निकषांच्या आधारावर ब दर्जा दिलाय. महाविद्यालयाची स्थापना संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक कुमार पगारिया व त्यांच्या सहकाऱ्यांनी दोन हजार दहा मध्ये केली. बारा विद्यार्थ्यांच्या पासून सुरू झालेल्या या महाविद्यालयात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ मान्यताप्राप्त B A, B Com, M A, M Com, M B A या अभ्यासक्रमामध्ये एकूण आठशेपेक्षा जास्त विद्यार्थी शिक्षण घेत आहे. या नॅक नामांकनमुळे महाविद्यालयाचे व्यवस्थापन अध्यक्ष डॉक्टर अशोक कुमार पगारिया, प्राचार्य सदाशिव कांबळे आणि नॅक समन्वय समिती प्रमुख डॉक्टर हनुमंत शिंदे, प्राध्यापक प्रवीण म्हस्के, प्राध्यापक प्रशांत रोकडे व सर्व स्टाफ सदस्य यांनी घेतलेल्या परिश्रमाचे कौतुक होत आहे. Jajwaly news संपादक किशोरभाई भंडारी, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.